काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून वसंतराव चव्हाण यांनी रिंगणा रिंगणात उभं होते आणि यांनी विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा जवळपास एकोणसाठ हजार मतांनी पराभव केलेला आहे. आणि आपण नायगाव येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये जर पाहिलात तर या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी, त्यांच्या अभिनंदनासाठी आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात त्यांच्या ह्या जनसंपर्क कार्यालयात गर्दी केली दिसून येत आहे. आपण या ठिकाणी पाहतात वसंतराव चव्हाण स्वतः सत्कार घेण्यासाठी उभे आहेत आणि या ठिकाणी वसंतराव चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी गर्दी केली दिसून येत आहे. की अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस सोडून गेल्यानंतर काँग्रेस गेली की काय अशा अवस्थेमध्ये आपण काँग्रेसची धुरा आपल्या खांदी घेतलात आणि ही जबाबदारी सांभाळत असताना आपण लोकसभेचे उमेदवार उमेदवार म्हणून रिंगणात असताना आज प्रतापराव पाटलांचा विरोध पराभव केलेला आहे, तर आपल्याला काय सांगाल, काय प्रतिक्रिया द्याल?
नांदेड लोकसभा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मला पक्षश्रेष्ठींनी घोषित केलं. ही निवडणूक लढवण्यासाठी मला पाठबळ दिलं. त्यामध्ये आमचे नांदेडचे प्रमुख कार्यकर्ते, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंतराव पाटील असतील, उत्तरचे जिल्हाध्यक्ष आमचे बी आर काका असतील, शहर अध्यक्ष आमचे अब्दुलभाई सत्तार असतील आणि नांदेड तालुका दक्षिणचे आमदार हंबर्डे साहेब असतील, अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मला या निवडणुकीमध्ये पाठबळ दिलं आणि तसेच जनतेने या ठिकाणी माझी पाठराखण केली, म्हणून ही मला या ठिकाणी निवडणूक जिंकता आली.
तर काँग्रेसची जरी आपण उमेदवार म्हणून उभे राहिला तर अशोकराव चव्हाण गेल्यानंतर काँग्रेसचा पक्ष पूर्णतः बरखास्त झालेला होता, कुठलीच संघटनेची बांधील या ठिकाणी राहिलेली नव्हती. मात्र आपण या ठिकाणी उमेदवार होण्याचं एक ध्येय आपण हे केलात आणि या ठिकाणी आपण धाडस दाखवलात, तर या ठिकाणी उमेदवार होण्यासाठी आपल्याला कुठंच खंत वाटत नव्हती का की बाबा काँग्रेस पूर्ण गेलेला आहे आणि आपण काँग्रेसची आपण उमेदवार म्हणून रिंगणात जात आहोत याविषयी?
कसं आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये ही काँग्रेस सुरुवातीपासून मजबूत पाया रोवलेली आहे आणि अशोकराव साहेबांनी बी जे पीमध्ये पलायन केलं. काही लोकांना वाटलं त्या नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकरावमुळे फरक पडेल, पण अजिबात फरक पडला नाही ना. त्यांच्यासोबत चार दोन कार्यकर्ते गेले आणि सर्वसामान्य गावातला कार्यकर्ता, प्रमुख सरपंच असतील, चेअरमन असतील, ही प्रमुख मंडळी काँग्रेस पक्षामध्येच राहिली, काँग्रेस पक्षाचं काम केले, म्हणून मला या ठिकाणी विजय प्राप्त झाला. तुम्ही बघ बघितलं कालचं मताधिक्य, ज्यावेळेस अशोकराव चव्हाण आणि प्रताप पाटील मागच्या निवडणुकीमध्ये उभा होते त्यावेळेस ब्याऐंशी हजार का चौऱ्याऐंशी हजार भोकरमधून त्यांना मतं मिळाली होती. पण आज दोघंही एक झाले तरी या ठिकाणी फक्त दोन हजार मताधिक्य मागच्यापेक्षा त्यांना भोकरमध्ये मिळालं, हे विशेष मी सांगतो.
तर या ठिकाणी आपण काँग्रेसची कुठलीच मोठी सभा घेऊ शकला नाही. त्या ठिकाणी अमित शहा येऊन गेले, पंतप्रधान मोदी येऊन गेले, मात्र आपल्या स्टेजवर माधवराव पाटील शेगावकर असू द्या, हनुमंतराव पाटील असू द्या, असे आपले काही मोजके कार्यकर्ते घेऊन आपण ही लढाई सर केलात आणि या ठिकाणी यशस्वी संप यश मिळवलं आहात. तर या विजयाचे श्रेय आपण कोणाला देता, काय सांगाल?
कसं आहे, अशोकराव पक्षांतर केले म्हणून पक्ष बंद पडणार नाही. कोणी ना कोणी त्या ठिकाणी पर्याय देतो, कोणी ना कोणी गादी गादीला वारस होतो. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये सत्तर वर्षे त्या घराण्यांनी सेवा केली, त्यांना लोकांनी काही आजपर्यंत कमी पडू दिलं नाही. पण लोकांचा विश्वासघात केला त्यांनी, लोकांचा विश्वासघात करून त्यांनी बी जे पीमध्ये गेले, त्यांची फळं त्यांना आज पाहायला मिळतात. लोकांचा निर्णय त्यांच्या विरुद्ध आहे. लोकांनी आज त्यांनी जरी गेले, काँग्रेस पक्षाच्या बाजूने कौल दिला आणि त्यामध्ये सर्वसामान्य एक ग्रामीण भागातला कार्यकर्ता म्हणून मला या ठिकाणी लोकांनी मतदान केलं आणि या मतदारसंघाचा खासदार म्हणून निवडून दिला.
आता खासदार म्हणून आपण काम करत असताना नांदेड जिल्ह्यासाठी लोकसभेमधून पहिल्यांदा असं कोणतं काम आणणार आहात की जे नांदेड शहरासाठी असणार आहे?
खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर आज कालच निकाल लागला. वर केंद्रामध्ये सत्ता कोणाची येते काय नाही, आता सध्या स्पर्धा चालू आहे. सत्तांतर झाल्यानंतर ह्या सर्व गोष्टी सत्ता आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी निश्चित सांगता येईल. तरी विकासाचे जे काही प्रश्न असतील नांदेड जिल्ह्यातले ते प्रामुख्याने मी सोडवण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच या ठिकाणी वसंतराव चव्हाण यांनी अशोकराव गेला म्हणजे काँग्रेस पक्ष संपला असं होत नाही. त्यामुळे या ठिकाणी जनसामान्य नागरिकांनी माझ्या पाठीमागं आशीर्वाद दिले, त्यांचे हात माझ्या पाठीवर होते, त्यामुळे या निवडणुकीमध्ये मी स्वतः उमेदवार म्हणून उभं राहू शकलो आणि यामुळे या ठिकाणी माझा विजय निश्चित होऊ शकला असं वसंतराव चव्हाण यांनी या ठिकाणी महा Live बोलताना सांगितलं आहे.
बरोबर, पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं.
कॅमेरासोबत मार्तंड याच्यासोबत यादव लोकडे, नायगाव.